नवापूर तालुक्यात रस्त्याच्या कामात मोठा भ्रष्टाचार. रस्त्याच्या कामावर तीन कोटी रुपये खर्च झाले असून रस्त्याचे काम एकसष्ट टक्के दाखवून ठेकेदारांनी काढले एक्केचाळीस लाख रुपये, मात्र रस्त्याचे काम फक्त कागदावर. शासनाची फसवणूक करणाऱ्या ठेकेदारासह प्रशासनात बसलेले अधिकाऱ्यांवर देखील कारवाईची मागणी. नवापूर तालुक्यातील विविध रस्त्यांच्या कामांमध्ये कोट्यावधींचा भ्रष्टाचार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात रस्त्यांच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाले असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. तालुक्यातील नागझरी धनबर्डी खो खो या परिसराला जोडणाऱ्या रस्त्यासाठी चार कोटी पंच्याऐंशी लाख रुपये मंजूर करण्यात आले होते, मात्र सहा महिन्यांनी उलटल्यानंतर या रस्त्याच्या कामाला सुरुवात झालेली नाही. याच्यात अजब किस्सा म्हणजे ठेकेदारांनी या रस्त्याचे काम एकसष्ट टक्के पूर्ण झाला असून तीन कोटी रुपये खर्च दाखवून शासनाकडून एक्केचाळीस लाख काढून घेतले आहे. मात्र संबंधित विभागातील प्रशासनिक अधिकाऱ्यांनी रस्त्याची कुठलीही पाहणी न करता बिल अदा कसं केली असा प्रश्न गावकरी उपस्थित करत आहेत. ठेकेदार महाशयाने इथेच न थांबता काम प्रगतीपथावर असून पुढील कामासाठी दोन कोटी अठ्ठावन्न लाखाच्या निधीची मागणी देखील शासनाकडून केली आहे. तालुक्यात हा एकमेव रस्त्याच्या कामात भ्रष्टाचार झाले असं नाही, आदिवासी विकास विभागांतर्गत अनेक कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाले असल्याची माहिती समोर आली आहे. तसेच प्रशासनाच्या नाकेखाली इतका मोठा भ्रष्टाचार प्रशासनाच्या माहितीशिवाय शक्य आहे का असा प्रश्न सामान्य नागरिक उपस्थित करीत आहेत. शासनाने या रस्त्यांच्या कामांमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून ठेकेदाराला गाड्या यादीत टाकावे, तसेच प्रशासनात बसलेले भ्रष्टाचारी अधिकारी यांच्यावर देखील कडक कारवाई करावे अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाले असून पर्यंत ग्रामस्थांची व्यथा ऐकण्यासाठी कुठलेही प्रशासनिक अधिकारी पोहोचले नसून यावर मराठीला प्रतिक्रिया देण्यासाठी देखील अधिकारी टाळमटाळ करत असल्याचे समोर आले आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.